मित्रांनो, आज या ठिकाणी मैत्री दिनाच्या निमित्तानं आपण एक सुंदर अशी मैत्रीवर कविता बघणार आहोत. कवितेचं नाव आहे मैत्री. तिला इयत्ता नसते, तिला तुकडी नसते, जिला वर्ग नसतो, ती कायमची मैत्री असते. जिला जात नसते, तिला पात नसते, जिला धर्म नसतो, ती कायमची मैत्री असते. जिला जीत नसते, तिला हार नसते, जिला व्यवहार नसतो, ती कायमची मैत्री असते. जिला मोज नसते, जिला माप नसते, जिला गर्व नसतो, ती कायमची मैत्री असते. तिला रूप नसते, तिला रंग नसतो, तरीही सुंदर असते, कारण ती खरी आणि कायमची मैत्री असते. मित्रांनो, मैत्री दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.